श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण गोल्डन तार घेतलेले आहे. ही आपण नथ बनवण्यासाठी व ज्वेलरी बनवण्यासाठी ही तार आपण वापरत असतो. त्याचबरोबर हे काळ्या मण्यांचं मंगळसूत्र घेतलेलं आहे, पातळ तार घेतलेले आहे, काळे पांढरे मणी घेतलेले आहेत. याचाच वापर करून आपण आज खूप सुंदर असं पेंडंट तयार करणार आहोत. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती 20 ते 25 प्रकारचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. वेगवेगळे मणी वापरून पेंडंट तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते व्हिडिओ पहा. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation असे सर्च करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहायला भेटतील. हे पहा, मी एक बोटभर लांब असा तार कट करून घेतलेली आहे, जाड तार आणि पातळ तार जास्त लांब कट करून घेतलेली आहे. हे पहा, एवढी अशी केलेली आहे कट. आपण आता यामध्ये काळे मणी ओवून घेणार आहोत. एक पांढरा मणी व एक काळा मणी असा आपण ओवून घ्यायचा आहे व आपण काळा मणी सोडून पांढऱ्या मण्यामध्ये तार पुन्हा घ्यायची आहे. हे पहा, काळा मणी आपण साईडला घ्यायचा आहे व पांढऱ्या मण्यातून तार अलीकडे पलीकडे ओढून घ्यायची आहे. या पद्धतीने असेच आपण सर्व मणी ओवून घ्यायचे आहेत. आपल्याला इथे 7 मणी ओवायचे आहेत. खूप सुंदर अशी मंगळसूत्राची डिझाईन आज आपण इथे तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे नथसुद्धा तयार करून दाखवलेले आहे व मोत्याचे मंगळसूत्राचे सुद्धा वेगवेगळे प्रकार तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, या पद्धतीने असे काळा मणी साईडलाच ठेवायचा व पांढऱ्या मण्यातून तार पलीकडे ओढायची. या पद्धतीने आपण असे 7 मणी ओवून घेऊया. खूप पटकन हे डेली यूजसाठी आपले मंगळसूत्र तयार होते. हे पहा, हे आपण इथे 7 मणी ओवून घेतलेले आहेत. आता ह्या मण्यांमधून आपण तार अलीकडे पलीकडे एक एक मणी सोडून त्याचे वेढे घ्यायचे आहेत. त्या मण्यांचे तार आपण आता येथे आपले फूल तयार करून झाल्यावरती वरती तार एकदा गुंडाळायची व एका आड एक मण्यामधून आपण तार अलीकडे पलीकडे असे करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे असं आपण करून घ्यायचं आहे व जाड तारेमधून पांढरा मणी पलीकडे ओवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण हा पांढरा मणी आता ओवून घेऊया व तो आपण तारेने व्यवस्थित असा फिट करून घ्यायचा आहे. आता आपण साईडला तार गुंडाळून घेऊया व पांढरा मणी एक त्याच्या साईडला ओवून घ्यायचा व त्याच्या साईडला तार गुंडाळून घ्यायची. या तारेमध्ये आपण काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. येथे आपल्याला या पांढऱ्या मण्याला गोलवेड्यावरती जेवढे मणी लागतील तेवढेच इथे ओवून घ्यायचे आहेत.
म्हणजे त्याचे आपल्याला एक खूप छान असे फूल तयार करायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करता येतं. असे मंगळसूत्र आपण विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे असे आपण येथे काळे मणी दोन दोन मणी सोडून गुंतवून घेतलेले आहेत व या मण्यातून तार पलीकडे घेऊन दोन फुलांच्या मधोमध आपण राहिलेली तार, शिल्लक तार गुंतवून टाकलेली आहे. वेढे घेऊन अशी सोडून द्यायची. जर जास्त तार असेल तर ती कट करून टाकायची. म्हणजे आपले मंगळसूत्राचे पेंडंट खूप छान आणि सुंदर दिसतं. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप छान असे आपले मंगळसूत्राचे पेंडंट तयार झालेले आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले ते सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हे पेंडेंट मी तयार केलेलं आहे. आता आपण यामध्ये साईडला हे जे मंगळसूत्र आहे ते इथे गुंतवून घ्यायचं आहे त्या हुकामध्ये. तुमच्याकडे असे मंगळसूत्र नसेल तर तुम्ही दोऱ्यामध्ये काळे मणी ओवूनसुद्धा मंगळसूत्र तयार करू शकता. हे पहा, हे असे आपण इथे गुंतवून घ्यायचं आहे. त्या कडीमध्ये दुसरी कडी ओवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, याचबरोबर मी अजून मंगळसूत्र तयार केलेले आहेत, त्याचेही तुम्हाला मी इथे पेंडेंट दाखवत आहे. हे पहा, हे असे मोत्याच्या मंगळसूत्राचे वेगवेगळ्या प्रकारचे पेंडेंट. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. हे पहा, हे पांढरे मोती वापरून पेंडेंट तयार केलेलं आहे. पांढरे व हिरवे मणी वापरून तुम्ही पाहू शकता, खूप छान छान अशा डिझाईन तयार केलेल्या आहेत. काळे मणी व गोल्डन मणी वापरूनसुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारचे पेंडेंट आपल्या चॅनलवरती मी तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.